कोरे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष रहमतपूर रहमतपूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू आणि रहमतपूरमधील उपस्थित असलेले सर्व <coughs> नागरिक खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की गेली दोन हजार सोळामध्ये रहिमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन झालं त्याच्यानंतर दोन हजार एकवीस साली मुदत संपली त्याच्यानंतर चार वर्ष हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचं कामकाज चालू आहे परंतु नगरपालिकेचं आत्ता इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळं मतदार याद्या वगैरे प्रसिद्ध झाल्यामुळं काही आपल्याला माहीतच आहे की त्या मतदार याद्यामध्ये सुलट नावं झालेली आहेत कोणाची नावं वगळली गेलेली आहेत हे आपल्याला माहीतच आहे तरी पण त्या हिशोबानं समोरच्या पार्टीनं नगर नगरउड महाअभियानांतर्गत रहमतपूर नगर परिषदेतील मलनिसारण केंद्र एस टी पी याची रक्कम बत्तीस कोटी असून कराड उत्तर मतदार संघाचे त्यावेळीचे आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील रहमतपूरचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय माने भैयासाहेब माझे सर्व सहकारी नगरसेवक आपल्या सर्वांना माहीत आहे की भुयारी योजनेचे काम करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून रहमतपूर नगरपरिषद सुधारित विकास आराखडा हा परिषदेच्या जागेत आपण जागा आरक्षित करून ब्रह्मपुरी रस्ता या ठिकाणी जागा आरक्षित केली आणि त्यानुसार आपण रहमतपूर नगर परिषदेचे कार्यामध्ये त्यावेळेचं इस्टिमेट वगैरे करण्याची सुरुवात केली आणि ती प्रक्रिया चालू करत असताना ते काम वरीलप्रमाणे नेमलेल्या समितीमार्फत रेगमतपूर शहराची भौगोलिक चढ उतार याचा सर्वे करून त्या प्रकल्पाचा अहवाल अंदाजपत्रक करण्या तयार करण्यासाठी अंदाजपत्र मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे येथे तांत्रिक मान्यतेसाठी पाठवण्यात आले त्यानुसार अजितदादा पवारसाहेब असतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री बाळासाहेब पाटील माजी सहकार प्रथा पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या माध्यमातून प्रकल्पास अहवालास मान्यता आलेली आहे वरील प्रकल्प चार मार्च दोन हजार चोवीस आणि रोजी महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे स्वच्छ महाराष्ट्र अभियान वीस दोन अंतर्गत महाअभियान महाअभियानांतर्गत महा प्रशासकीय मान्यता अजितदादा पवारसाहेब बाळासाहेब पाटील सहकार मंत्री तसेच सन्मान्य सुनीलमाने भाय्यासाहेब मलनिसाणूक प्रकल्प वस्तुसूचीप्रमाणे शासकीय मान्यता प्रशासकीय अधिकार हे खरं पाहता आपल्याला माहीतच आहे त्या तारखा वगैरे मी तुम्हाला सांगितलेले आहेत त्या त्यावेळेच्या तारखा आणि आपल्या मतदारसंघाची निवडणूक ही अकरा डिसेंबर वीस अकरा चोवीस रोजी विधानसभेची निवडणूक झाली आणि आपली प्रशासकीय मान्यता त्यामध्ये ह्याच्यामध्ये दिलेले बघा तुम्हाला पंधरा मार्च दोन हजार चोवीस हे अगोदर काम झालेलं आहे तिची प्रशासकीय मान्यता मिळवलेली आहे परंतु आता रहमतपूरच्या नगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून रहमतपूरमध्ये विकास कामाचे नवनिर्वाचित आमदार यांनी विकास कामाचे बोर्ड लावलेले खरं तर ही मान्यता अगोदर आणलेली आहे आणि नंतर त्यांनी हे बोर्ड लावले गेलेले आहे त्याचं इलेक्शन नंतर आमदार झालेले आहे परंतु हे करत असताना रहमतपूरमधील सर्व नागरिकांना माहीत आहे गेले तीस पस्तीस वर्ष मध्ये सुनीमाने भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली विकासकामाची घोरघड सातत्यानं चालू आहे परंतु त्यातील बरीचशी विकासकामं आम्ही करत असताना नागरिकांना देखील आम्ही आव्हान करून सर्वांना माहीत आहे या विकासकामाची सातत्याने नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि त्याचा कधीही आम्ही असा गाजावाजा करत नाही परंतु रहमतपूरमधील नागरिकांची सेवा करणे हाच आमचा एक मूळ हेतू असतो परंतु रहमतपूर नगर इथले सर्व नागरिक सुज्ञ आहेत हे कधीही गुलथापाला बळी पडणार नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये सुनेमाने भाईयांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे विरोधी अरी गटर योजना खरं तर मगाशी थोडं सांगायचं राहिलं की ज्या वेळेला नेत्यांनी गुयारी गटन योजनेचे केली सात ते आठ वर्षापासून त्यासाठी सातत्यानं धडपड चालू होती परंतु रहमतपूर नगरपालिकेची ज्या वेळेला भुहारी गटन योजनेसाठी इस्टिमेंट करण्याचे आदेश मिळाले किंवा सूचना मिळाली त्याच्यानंतर एजन्सी नेमून त्या एजन्सींचे काय इंजिनियर लोक असतात त्यांना बरोबर घेऊन मी स्वतः असेल किंवा माझ्याबरोबर काय माझे सहकारी नगरसेवक असते यांच्याबरोबर रहमतपूरमधील सर्व भागामध्ये म्हणजे सुकापुरापासून ते बागवान नाका असेल किंवा वडूज रोड असेल ते कुंभारगल्ली असेल अशा गावातील सर्व ठिकाणचा सर्वे करत असताना गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी चढ उताराचा भाग आहे त्यामुळे कशा पद्धतीनं का केला पाहिजे हे देखील आम्ही त्या वेळेला पाच सहा वर्षापासून आम्ही ते सर्वे करत होतो त्याचबरोबर नेहरवाडी असेल बोरीव असेल ह्या भागामध्ये देखील आम्ही सर्वे केला परंतु त्याच्यानंतर बोरीव ही नंतर, बोरी नंतर सेपरेट झाली आणि नेहरवाडीमधला भाग हा इस्टिमेट केल्यानंतर त्यामध्ये खर्चाची बाजू जास्त असल्यामुळे ते भाग बस बसत नाही अशी आम्हाला इंजिनिअरकडून थोडी सूचना मिळाली किंवा खर्च हा डबल किंवा चौपट होते म्हणून नेहरवाडी त्यातून थोडी तात्पुरती वगळली गेली आणि हे काम करत असताना आम्ही आणि आमचे सर्व सहकारी असतील किंवा सन्मान्य सुनेमानी असतील बाळासाहेब पाटील असतील त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली सर्वे करून रहमतपूरमध्ये मलनिस्सारणाचं काम दुसरी गोष्ट ब्रह्मपुरी रस्त्याला जी जागा आहे ती देखील भूसंपादन करण्याचं काम आम्ही त्यावेळेला करून घेतलेलं आहे आणि हे सर्व काम बुहारे गटर योजनेसाठी आम्ही पूर्ण केलेलं आहे ते जर आता खरं तर हे आपण पाहतोय आलेले नवीन लोकप्रतिनिधी तिसरी लाटण्याचं काम करत आहेत परंतु ते निवडून कधी आलेली ती तारीख आणि आमचे प्रशासकीय मान्यता मिळालेली बुयारी गटर योजने ती तारीख पाहता तर सहा महिन्याचा फरक आहे कारण अगोदर आमची प्रशासकीय मान्यता मिळाली आणि निवडणूक होऊन हे सहा महिन्यानंतर निवडून आलेले सार्वजनिक शौचालयाचे चार शीट एक इनू अशी एकोणचाळीस इनू रेहमतपूर नगरीमध्ये आहे आणि वैयक्तिक शौचालय बांधून देण्यासाठी त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार सतरा साली स्वच्छ भारत अभियानांतर्गत जवळजवळ एक एकशे एक्कावन्न स्वचालय वैयक्तिक एक बांधून देण्याचं काम केलेलं आणि ह्याचं मलनिसारण व्हावं या दृष्टीनं नागरिकांची मागणी असल्यामुळं हा आत्तापर्यंत आम्ही सर्वे केलेला आहे आणि त्याची प्रशासकीय मान्यता तारखा प्रेस नोटमध्ये आपणास दिलेले नमस्कार मी अविनाश माने माझे नगराध्यक्ष रेमतपूर खरंतर आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली आहे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपण सर्व पत्रकार संघाचे अध्यक्ष सर्व पत्रकार बंधू रयतपूरमधील सर्व माझे नगराध्यक्ष माजी नगरसेवक प्रमुख कार्यकर्ते प्रथम तर मी आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे आमचे सहकारी गेले पाच सात वर्ष झालं माझे लोकनृत्य नगराध्यक्ष म्हणून काम पाहतात मान्य श्री सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली गेले पंचवीस वर्ष झालं या प्रेमपूरमध्ये विकासाची बहुक चौदा आहे परंतु गेले तीन चार वर्ष झालं ज्या वेळेला प्रशासन या ठिकाणी लागू झालं आणि गेले दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रात सत्ता बदल झाली आणि त्याच्यानंतर या रेहमतपूरमध्ये जे आत्ता दोन हजार चोवीस नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे विद्यमान आता, आता कराड उत्तरचे लोकप्रतिनिधी आहेत विद्यमान आमदार या रेहमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून या जनतेत दिशाभूल करण्याचं काम सातत्याने या पंधरा दिवसात आमच्या सर्वांच्या लक्षात आलं म्हणूनही खरं तर पत्रकार परिषद आयोजित केली आमचे सहकारी माझे लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंद कोरे यांनी सांगितलं पंचावन्न कोटीचे फ्लेक्स जागोजागी या रेहमतपूरमध्ये लावलेले आहेत परंतु त्याच्यातील बत्तीस कोटीचं काम एस टी पी म्हण मलनिस्सारण योजना म्हणून आहे रेमतपूर नगर परिषद मलनिस्सारण प्रकल्प एस टी पी एकूण बत्तीस कोटीचं काम आहे हे त्या फ्लेक्सवर आम्हाला दिसून आलं परंतु या पत्रकार परिषदेत सांगण्याचा सा उद्देश एकच आहे की या रमतपूरचे नेते सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अनंतपुरे असतील सर्व सहकार्य असतील आणि त्यावेळेचे आमदार कराड उत्तरचे आमदारश्री माजी आमदार श्री बाळासाहेब पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्ताव त्या काळात सादर झाले परंतु बत्तीस कोटीच काम आम्हीच केलं असं भासवण्याचं काम या फ्लिक पत्रकार बंद तुम्ही मला सांगा लग्नाच्या अगोदर कधी मुलगा होतो का म्हणून हा लग्ना अगोदर व्हायचं त्याच्या अगोदरच त्यांनी बरेच काम अशी या ठिकाणी लावलेली आहे आम्ही बाकीच्या कामाबद्दल बोलत नाही तुम्ही अवश्य कामांची तुम्ही केलेल्या कामाची बोर लावा आमचं त्याच्यात काय ऑब्जेक्शन नाही कारण पंचवीस वर्ष झालं आहे रहमतपूरनं सर्व जनतेनं पाहिलेलं आहे विकास कोणी घ्यायला इलेक्शन आले की तात्पुरते आणि काम होत नाही गेले पंधरा वीस वर्ष रेमतपूरची जनता जाणार नाही त्यामुळं या पत्रकार परिषदेत आम्ही एवढंच ऑब्जेक्शन घेतोय बत्तीस कोटीचं काम चार मार्च दोन हजार चोवीस व पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार स्वच्छता अभियानांतर्गत या ठिकाणी मंजूर झालेलं आहे त्यावेळेचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील मान्य श्री बाळासाहेब पाटील असतील सुनील माने असतील आणि आनंद यांचे सर्व असतील यांनी या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहे पण कोणीही या ठिकाणी या कामाचं फुकटचं श्रेय घेऊ नये आणि जनतेची दिशाभूल करू नये म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे अजून यानंतर सुद्धा आमच्या पत्रकार परिषदा होतील आम्ही ज्या वेळेला पत्रकार परिषद घेऊ त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी सखोल माहिती दिली जाईल फक्त जनतेनं या बोलतापांना बळी पडू नये अशी मी एक नागरिक म्हणून एक माझी नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो एवढंच मी या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो